दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी Ekta multi specialist hospital nursing home Daryapur येथे डॉक्टर सुदाम गवारे, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित मान्यवर doctor I S Pathan, doctor Shirish Ingade, doctor Vishal Meshram, Nitin Bharsakhade, Satish Aware, Shubham Athawale, Sachin Gavai, Shaikh Zameer व हॉस्पिटल कर्मचारी व रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर I S Pathan यांनी केले. या कार्यक्रमात डॉक्टर सुदाम गवारे यांनी आपल्या भाषणातून दोन वर्षाचा अनुभव व्यक्त केला. तसेच डॉक्टर I S Pathan यांनी भाषणातून डॉक्टर गवारे यांच्या कालावधीत दर्यापूरवासियांना अमूल्य रुग्णसेवा दिल्याबद्दल धन्यवाद दिले. डॉक्टर सुदाम गवारे हे तालुका जालना येथे स्त्री जिल्हा रुग्णालयामध्ये आपल्या पदावर वैद्यकीय प्रशिक्षक म्हणून रुजू होणार आहे. Rameshwar Makode, the sting operation news, Daryapur.
समारंभ या प्रसंगी व्यासपीठावरील उपस्थित एकता हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर पठाण सर, त्याचप्रमाणे उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी कार्यरत असणारे माझे सहकारी doctor Ingale sir, doctor Meshram sir, pharmacy officer Shri Nitin Bharsakale आणि आरोग्य सेवेचा अत्यंत महत्त्वाचा घटक आणि दुवा म्हणून काम करणारे श्री आवारे साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक आणि हॉस्पिटल स्टाफ. माझा जालना येथून प्रमोशन होऊन मी दर्यापूर या ठिकाणी कार्यरत होऊन दोन वर्ष झाले आणि नुकतीच माझी ट्रान्सफर माझ्या मूळ गावी म्हणजे जालना या ठिकाणी जिल्हास्तरीय रुग्णालय अधीक्षक म्हणून झालेली आहे. दर्यापूर या ठिकाणचा माझा अनुभव अतिशय चांगला आहे. अतिशय उत्कृष्ट प्रकारचे काम करण्याची संधी आपल्या सर्वांच्या सहकार्याने मला मिळालेली आहे आणि तीच जबाबदारी आम्ही पार पाडलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी कार्यरत असताना या ठिकाणचं एक अनोखं आणि वेगळं व्यक्तिमत्व आणि म्हणजेच या एकता हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर पठाण साहेब सतत सहकार्याची भावना ठेवून आमच्याशी राहिलेले आहेत आणि सतत एक दुवा म्हणून पब्लिक, रुग्ण आणि लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे पत्रकार यांच्या मार्फतचा एक समझोता आणि सौजन्याचा दुवा म्हणून डॉक्टर पठाण साहेबांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारचे सहकार्य आम्हाला कामकाज करताना केलेले आहे. आणि त्याचप्रमाणे या हॉस्पिटलचाच एक घटक असलेले श्री आवारे साहेब हे अतिशय उत्कृष्ट प्रकारचे आरोग्य मित्र म्हणून तर करतातच, परंतु रुग्णां आणि हॉस्पिटल आणि रुग्णांचे नातेवाईक याबद्दल एक सामंजस्याचा दुवा म्हणून अतिशय उत्कृष्ट प्रकारे काम करतात. त्यांचंही सहकार्य आम्हाला सर्व टीमला लाभलं, म्हणूनच आपण चांगल्या प्रकारचं काम करू शकलो. तर माझा जालना येथे बदली होऊन झाल्याप्रसंगी आज पठाण सरांनी या ठिकाणी माझा जो निरोप सोहळा ठेवलेला आहे त्या सोहळ्यास आम्ही उपस्थित राहिलो आणि सरांनी आमची शान आणि मान उंचावली, त्याबद्दल पठाण सरांचा अत्यंत आभारी आहे. Thank you.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.